वा वा वा.
दिनेश महाराज भजन कीधो अच्छे काही काही वर माहिती अनुसार मस्त कीधो बिचारो.
हा.
अंकुश किलर तो किलर नाही सुनलेन फोन करू तुम्ही तार क्लासमेट से मार छोरा
वा वा वा. हा.
हा.
समकेर छे नी.
वा.
सत्यगुरुनाथ सेवालाल महाराज की
जय.
संत तपेश्वरी रामराव महाराज की
जय.
बोल भवानी प्रेसरा मातो सरी की.
जय.
केताणी सीतारामजी बापू राठोड नी पवार साहेब
वा वा. हा पवार
मार भावकी छ.
तार भावकी पवार छोरीच म्हणा.
मारो डोकरा छ. हा.
तो बापू मार ससरोजी लागेची तू.
हा ससरो केदर.
केताणीन असे कार्यक्रम इथं अभ्येतोणी उठरी कोणती पब्लिक पब्लिक ती एक हेगे तो घणे हेगे.
हा. उठे नाही उठे नाही बेटा. उठे नाही. हा.
आज तीन वाजगे माऊली तरी उठेन तयार छे नी.
कसेन उठच तमार परत फेड करे सोय उठे.
केताणीन
हा.
याडी बापे केवळ काशी होना
जाणो तीरथेन
माता पिता केवळ काशी होल.
होन जाणो तीरथेन
आओ याडी बापे ओय
केवळ काशी होन जाणो तीरथेन
माता पिता केवळ काशी.
काशी होन जाणो तीरथेन
वा भाई वा याडी बापे केवळ
होन जाणो तीरथेन
माता पिता केवळ.
केवळ काशी होन जाणो तीरथेन
सुभाष भैया हे धने खेणू पुंडाली घेना
ए हाओ.
धने खेणू पुंडाली घेना गोस याडी बापेरी सेवा करणार
सेवा करणार होन जाणो तीरथेन
याडी बापे केवळ.
केवळ काशी होन जाणो तीरथेन.
आओ ए
बापरे.
वा फाड जाय.
भगवान ए सेवा भाया ए मारी याडी भेने बेटी जगो मार बाप ए भिया याडी बाप केवळ काशी
वा वा. हा. वा वा वा. वो न जाणू तीर्थेन रे.
भगवान तम केन चले गे.
हा.
सीतारामजी बापू के गे तम भी के गे महाराज कत्त जावत अंकोस भाटारीची मूर्ती छ पण याडी बापे सही देव दुसरो छे नी रे.
के गे के गे. हाव. छ छ. छे नी छे नी.
याडी बाप आज केवळ काशी जो न जन्म देतो आपण से कोणी आवते आता
हा.
हा.
कोण्यारी पुण्याईच घेत आणि काहीतरी संचित जागेर जत जावाचा आजी आणि टच छे नी.
हा. तारे तारे अडी बाप
वा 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 वा.
माऊली वनेर आशीर्वादचं पिंटू केन याडी बापे
हा. केवळ काशी होने जाणो तीर्थेन
माता पिता हायला
केवळ काशी होन जाणो तीरथेन।
हे धन रे केणु सरावणे ना
बोल बोल मामा.
धन रे केणु सरावणे ना याडी बापेरी
आहा.
सेवा करणार होना जाणो तीरथेन।
कावडाले ना याडी बापे केवळ का
केवळ काशी होन जाणो तीरथेन।
आओ श्रावण बाळ
हा. वा.
वा
आज याडी बापेर कावड आज पुटे पर लेतानी खांदे पर लेतानी श्रावण बाळ चलो जा रे काशी यात्रा न.
काशीन जारो कुछ.
तरी नारायण महाराज अपुरो रेगोर सपनो बेटा मन तरस लागीच का लागो पाणी तो परा रे केताणीन सर्वने सामू चले गो नारायण महाराज हेट जर मेलू याडी बापे ना वाघ सिंहा खाजाय याडी बापे ना
वा वा रच रच महाराज. वा हाव पाणी. वा
हा.
केताणी एक झाडेन कावा टांगो रे श्रावण बाळन वो सर्वने सामू जारो वो झारीर बुडबुडार आवाज देताणी राजा दशरथ बाण मारो बाण
वा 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 वा. हा. हा. वा.
मारो
माहोर.
असे औलाद आपण तयार करीच आहे.
वा.
वा
असे बेटबेटा जल जन्मे नाताणीन काहीतरी कीर्ती कर जाणो कीर्ती
खूप अच्छे. हा. करे जाऊन. हा.
वा चले
केताणीन आज बापू चले गो रे
चले गो.
गो.
आवडा परिवार आवडा हळहळ कर रे
वा
खूप हळहळ कर रे.
अतरा परिवार हळहळ कर रे पिंटू नायक केताणीन मार जाणू रे नाने मोठे रे आकी माया तू आणू
हा. हळहळ कर रे. हा मामा. वा.
आणो
अंकुश आणू रेणू रे नाने
रे नाने मोठे रे आगी आसू आणो रे.
आओ मार जाणू रे नाने
नाने मोठे रे आगी आसू आणो रे.
मार जाणू हो नाने
नाने मोठे रे आगी आसू आणो रे.
आओ ए मार जाणू रे नाने
हा हा.
नाने मोठे रे आगी आसू आणो रे.
मोर जाणू रे नाने
नाने मोठे रे आगी आसू आणो रे.
आओ कमीत कमी बापू मरगो तो अतरा हळहळ करे नारायण महाराज.
हा
कमीत कमी आपण मरगे तो
आपण मरगे तो कमीत कमी तालुको तो रोणू,
तालुका न रोय तो रो
सर्कल तो रोणू, गाम तो रोणू, तांडे तो रोणू,
सर्कल न रोय तो रो इलास गाम न रोय तो रो तांडो न रोय तो हर चालता है गली न रोय तो चालता है भावकी न रोय तो रोय
गल्ली तो रोणू, आपण भावकी तो रोणू, आपण भाईबंद तो रोणू,
भाईबंद न रोय तो रोय
अरे वळान लाय जको तो रोणू आपणे वासे.
कमीत कमी अतराज कर जावा पिंटू नायक.
हा.
आर
मार जाणू रे नाने
नाने मोठे रे आगी आसू आणो रे.
ए मार जाणू रे ए नाने
नाने मोठे रे आगी जुआणो रे.
आओ फोन की दे तो फोन लागे निया
ए आओ
ओरे जागे हारी टावर छेनिया
बोल मामा बोल.
टावर छे प्रेमी प्यालाचा छेनिया हे ओरे जागे वाजी रेंजा पूछेनिया कीर्ती रेणू राये नाने
हा एवढी मुंडो कर. हा युट्यूब पे सामे सब. नाने मोठे रे आगी जुआणो रे.
मार जाणू हो नाने
नाने मोठे रे आगी जुआणो रे.
आओ हे भिया मर जाणू रे
हा
नान मोठे रे अंकी मासू आणू रे.
मनक्या सीतारामजी बापू काही मनक्या हतो केतो बस पोताती पिसारत कामी आवळो छे नी तारकन पोताती पिसारत
वा बस बस वा वा वा
हा
एक कप मनक्या चहा प्राय कोणती तो कामी आहे काय रे काय करे हो पोताती पिसान कस
वा
काय करिया काय करिया.
पण मनक्या रे ठालोच कान रे ओहो काय मनक्या
ए
वा वा
बस ही कीर्ती जाय ही कीर्ती
म्हणे क्या चाहो.
याडीन भेनेन बी केरो छु ऊज वात आणि बापून बी केरेच आपण ऊज तो याडी भेने बी एकेरे ज्ञान ध्यानेर धडा शिकीचा नारायण महाराज के जोगो वात
हा वा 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 हा
शिकणो शिकणो.
जना तो अतरा समाधान सांभळ
कतरी समाधान बेटीस कोई तो
वा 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 पेलो तांडे तिथे बा आपण.
सुई सुई पडगी तो आवाज आरोस.
आपण आपण बघ एवढी हेटपी किती आपण कार्यक्रम नारायण महाराज
हा मत
हा
पण हानू कोणी बेटे
आता कोई तो सगळा सेण रच તમાર તાંડેર બદનામી હેગી કચ કાંઈ કેર છે
केताणी आहा हकीकत के काय हरकत छे नहीं
वा
कोण न केणू रे.
पण असे पब्लिक हानू तीन मनक्या बेसरे कोणती पिंटू नायक
वा
हा
हा
कार्यक्रम सीतारामजी बापू बरेच जाग कार्यक्रम कर मेलो छे
काल्यान कतरा बेटे.
तंबी तंबी बेसरम महाराज वसे छे घेतो.
हा
हम भी के कोणी आपणे बी हानूच छे
हा वा
ता तांडे मच कतरा बेटे ते राते दी.
हावनी साडेतीन मनक्या केताणीन
हा
वा नाने मोठे रांकी मासू आणू नायक.
मर जाणू रे नाने मोठे रे आंकी मासू ना आणू केताणीन
हा वा
याडी री माया बापेरी छाया
बोल बोल
अनु मळा कोणी राहतो ना
तीरथ बिल बघा दोन
ए अनु मळा कोणी रा
दोन
तीरथ बिल बघा दोन
आओ याडी री माया बापेरी
बाबेरी धोया
अनु कळा कोणी राहतो
कोणी राहतो ना तीरथा बिला बघा दोन
अनु मळा कोणी राहतो ना
तीरथ बिल बघा दोन.
तीरथा बिला बघा दोन.
आओ बोले रोती काई याडी चाले रोती
ए हाओ
आंगळी पकडन हाई दुनिया वताई
हा
का गोजी भाई
मोना तीरथ बिला पग धोन
हारू मळे कोणी राहतो.
सोना तीरथ बिला पग धोन.
आओ याडीरी माया बापेरी छाया हनु मळ कोणी रेतो ना भगवान तारे नामेर गरज छ कधीतरी संचित रजदूळ मळीये कधीतरी सुख शांतीरो मार्ग मळीये भगवान केताणी आपण थोडा थोडा बरकाते हिंडरेच नारे महाराज केताणी याडी बाप अतरा जगेर माई जर सेतो सेरेट तो याडीन बाप भक्ती की तो सेवा भाया याडी बापेर
वा वा वा. तीरथ पिल पग धोन. वा. छ छ. मळीये मळीये. वा वा. वा. हा.
हा
हा.
केताणी नाच ग्यारह वर्षेर माई वैर ग्यारह वर्षे माई ढोर चरायो काल
वा
चला चला.
परमेदा ढोर चरार बेटा को तो येच नाको केरे काय काम छे नहीं तो न केरे अरे कमीत कमी एक पुतळी तो घरे मंडाग रेता पूजेसाठी केताणी सेवा भाया भक्ती की दो आज ग्यारह वर्षेर माई
हा. केरेज. रेदा. वा. किदो.
वा
ढोर गावडी बापेर लकडी हातेम लीधो याडी बापेर सेवा कीधो याडी बापेर
बापेर लकडी किदो. सेवा किदो.
की की
केताणीन याडी बाप पात्रा कष्ट करतानी आपणे ना कमान आपणे ना ज्ञानधानेर धडा शिकाय ज्ञानधानेरो
वा. धडा शिकाय.
शिकाओ
केताणीन
हा
वा.
अब આપણે ना आते तोणी काई कानी भक्तिरो मार्ग वताय थोडा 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 आपण बी वंदेर लार लार छा व अंगांगरी येतोय आपण लार लार रे वाळचा लार लार
हा वा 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 हा रे वा
कुणाची रे लाय चंदाणे रो छेकला कुणाची रे लाय चंदाणे रो छेकला
गुणाची लायो हे चंदने रोज गला.
चंदने रोज
आओ कुणाची रे लाय चंदाणे रो छेकला
ए
कुणाची रे लाय चंदाणे रो छेकला
गुणाची लायो हे चंदने रोज गला.
अरे पिलपिला
गुणाची लायो हे चंदने रोज गला.
आओ नायका तिरे लाय चंदाणे रो छेकला
ए
नायका तिरे लाय चंदाणे रो छेकला
नायकाची लायो हे चंदने रोज गला. नायकाची लायो हे चंदने रोज गला.
आओ काई वालो लागो चंदाणे रो छेकला
वा वा
गाडी भरला है चंदाणे रो छेकला
गाई भरलायो ए चंदनेरो चकला।
र
ए गाई भरलायो ए चंदनेरो चकला।
आओ कुण मोलायो हे नीली रो छाटो, कुण मोलायो हे नीली रो छाटो।
कोण मोरायो ए नीली रो छाटो। ए कोण मोरायो ए नीली रो छाटो।
काई दामेरो हे नीली रो छाटो,
बोलो।
लागे रपियारो हे नीली रो छाटो।
काई मोरेरो ए नीली रो छाटो। ए काई धामेरो ए नीली रो छाटो।
आओ काई दामेरो ए नीली रो छाटो।
कोण मोलाय नीली रो छाटो.
हा
ए भगवान काई वालो लागो ए नीली रो छाटो, भावे जी पर ढाको ए नीली रो छाटो, भेनडे रंगागी ए नीली रो छाटो।
वा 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 वा.
वा वा वा.
ये संस्कृती माई दिनेश होते ती कोणी आपणी याडी भेनेर माते मेहते जो को भजन
हा वा वा वा.
माताम छे वा
पोती छेनी रे ये ये एक एक भजन આપણે कामी लागे वाळचं, पण वन आपण ध्यान दे रे कोणती खरो केन काहीच ध्यान दे रे कोणती, हे माई रस काढ रे कोणती आपण.
वा वा वा. हा
आणि हेच भजन शेवट चाले वाळ शेवट
चाले
केताणीन
वा.
सतगुरु या धोरे नावाडी आओ,
परले किनारे ना मना छोडिया।
ए गुरुदेव या धोरे ना
नावाडिया परले किनारे
ढीला
ना मना छोडिया।
आओ, गुरुदेव या दो प्रमीनावाडी आओ,
हरिया परले किनारे ना मना छोडिया।
सतगुरु या धोरे नावाडी आओ
परले किनारे
ना
ना मना छोडिया।
आओ। पाच तत्वे हरी चरे मारी गाडी, चरे मारी गाडी,
बोल मा बोल।
ये गाडी रो प्रभु बणो नवाडी,
आ
कधी माटी रो जाई गाडी आओ,
घडिया परले किनारे ना मना छोडिया।
गुरुदेव आजो प्रमीनावाडी आओ,
परले किनारे ना मना
आओ सतगुरु आजो रे नावडिया,
परले किनारे मन छोडिया,
पाच तत्वेरी छरे मारी गाडी,
ये गाडी रो प्रभु बनजो नावाडी,
कची मटीरो ई घडिया।
ये परले किनारे ले।
ए भगवान,
वा वा
हा
ई कची मटीरो घडिया छ, कधीतरी ओम भरणी घाल प्रभु केताणी तारे नामेती आज गुणगान चालू छ महाराजे महाराजे रो चालू
हाक मा
छे वा वा वा.
केताणीन आज આપણે ना पिंटू नायक आठ आठ दाडे ती आज आमंत्रण दिने नारायण महाराज के के पिसा मत दे तर काय हरकत छे नाही, पिसा पिसा काय करो जी केताणीन आज आपण से आवगे आपण हनुज हनुज गावते हनु भजन बोलते रा भजन बोलते
हा एक भी मत एक भी मतदान किदे कोणी. हा कोणी एकांत होय. वा वा वा. हा रे हे रो
फेली थोवी न धीर तो ना सेवा आमोसरे रो बोलणो शिकारे
करणारे भजन करणार बोलत
फेली थोवी न धी बाप तो
सेवा भाव
लंगरे न पालणो शिकारे आए अन पावरारो सेवा बाया पुठे लार आ पुठे लार रे सेवा सिर आओ पावरारो सेवा बाया पुठे लार आ पुठे लार रे आओ
हा
सेवा भाया
वा वा.
वा वा वा.
ए जय सेवालाल, जय वसंतराव नाईक साहेब केताणीन सेवा भायन कोटी कोटी प्रणाम करताणीन आपण भजने ना नारायण महाराज आरती को
ए सेवालाल. हा खूप काही आचो इन इन.
कोणी सीताराम महाराज बोले,
बोले माऊली
कोणी एक बोलत केले.
एक बोलो के रे તમાर खुशी. धन्यवाद.